ठिकाणी खेळाडूंना करायचं आहे.
नमस्कार सर्व उपस्थित मान्यवर आणि खास करून माझे खेळाडू मित्रांनो, आज आणि परत माझे जे सहकारी आहेत, खरोखर आज ही टुर्नामेंट बघतोय, गेले चार दिवस आपण खेळतोय. पहिल्या दिवशी आपले फोर्टी प्लसचे सामने खेळले, तर फोर्टी प्लसमध्ये सुद्धा सर्वांनी म्हणजे जेवढ्या फोर्टी प्लसचे जे खेळाडू होते त्यांनी अशा प्रकारे एन्जॉय केला की सर्वजण बोलले की रामभाऊ खरोखर मस्त आहे, या कार्यक्रमात मजा आली आणि असे सामने झाले पाहिजे आपल्याकडे. आणि मला पण बरं वाटलं की एक स्पर्धा सगळ्यांना आवडली त्यांना फोर्टी प्लस आहे, कारण फोर्टी प्लस आहे आमच्या नेहमी किती वर्षापासून मी सुद्धा खेळाडू आहे, परंतु तो कधीपासून झालो फोर्टी प्लस झाल्यानंतर खेळायला लागलो मी. याच्या अगोदर फक्त बॅटी सांभाळायला जायचो. आमच्या क्रिकेट आमचे ओला स्पोर्ट होतं ना, त्यांचे फक्त मी बॅटी सांभाळायला जायचो. <laughs> फोर्टी प्लस झाल्यानंतर मी त्या संघामध्ये प्रवेश केला साई विजय स्पोर्टमध्ये. त्याच्यानंतर गेले तीन दिवस आपण ओपनच्या टुर्नामेंट बघतोय. खरोखर मी बघतोय ना, रोशन आणि प्रज्ञेश यांना मी सांगितलेलं की टुर्नामेंट ठेव आपल्या नेहमीप्रमाणे असे त्या पद्धतीने ठेव. तर प्रज्ञेश आणि रोशन तर पप्पा आपण जरा ही वेगळी टुर्नामेंट करू, आपण प्रत्येक संघामध्ये एक आयकॉन असं देऊ. तर त्याला सांगितलं ठीक आहे, तुम्हाला कसं करायचं आहे ते करा, तुमची टीम त्यांच्या जोडीला जे त्यांच्या जोडीला आयोजक होते ते सर्व मिळून आणि मिलिंद पाटील खास करून पिंटू आणि त्यांनीसुद्धा म्हणजे या ज्या म्हणजे स्पर्धा होती त्याला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन त्यांनीसुद्धा केलं. आणि या टीमने या आयोजकांनी जो निर्णय घेतला तो मला खूप आवडला, कारण आयकॉन एक प्रत्येक टीममध्ये खेळेल एक वेगळा आनंद असेल, कारण आयकॉनसुद्धा आपल्याकडे बरेचसे आपले परिवार किंवा आपले जे जोडीदार असतात खेळाडू बघा खेळाडू किंवा खेळाडू बरोबर जे बघायला जातात त्यांना माहिती नसतात, परंतु आज प्रत्येक मुलगा विचारत होता की यांच्यात आयकॉन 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 कोण आहे, म्हणजे त्या त्यामुळे आपल्या मुलांना पण मजा आली, आम्हाला मजा आली. आणि आज सातत्याने चौथा दिवस पण बघतोय प्रत्येक खेळाडूच्या मनामध्ये आनंद होता, खेळाडू बघत होतो सतत एकदम जोशाने आणि आनंदात खेळत होता. परंतु मला या विकी विकी भाई सर नमस्ते, मी आज चार दिवस टुर्नामेंट बघतोय, प्रत्येक खेळाडूच्या अंगामध्ये आनंद आणि जोश होता आणि खेळत होते, खूप जोमाने खेळत होते, कारण आपला संघ जिंकला पाहिजे आणि आपल्यामध्ये परत आयकॉन सुद्धा आहे काय. आणि सर्वात प्रथम म्हणजे आयकॉनला आयकॉनवर सगळ्यांचा विश्वास होता आणि प्रत्येक आयकॉन चांगल्या प्रकारे खेळला. त्या सर्व आयकॉनला मी आपल्या संघामध्ये इकडे येऊन तुम्ही जे खेळलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आपले पण जे टीम आहेत आज चार दिवस सगळ्यांनी एन्जॉय केला, ह्याच्यामध्ये काय कमी जास्त असेल तर आपण पुढच्या वेळेस हे नक्कीच आपण त्याच्यामध्ये दुरुस्ती करू, परंतु अशा प्रकारे टुर्नामेंट आपण नेहमी खेळत जाऊ आणि हा आनंद अशाच प्रकारे खेळत जाऊ, कारण मला खूप आवडली. आज शेवटच्या दिवशी पण तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला, धन्यवाद. एवढे दोन शब्द बोलतो.
आणि परत सर्व आयोजकांचे, खेळाडूंचे मनापासून मी आभार व्यक्त करतो, कारण खूप चांगल्या प्रकारे तुम्ही खेळ खेळला.